हे खत तयार करून जर तुम्ही कुंडीमध्ये लावलेल्या मिरचीच्या झाडाला दिले तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडावरती खूप साऱ्या मिरच्या देखील लागण्यासाठी ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मिरचीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर मिरच्या लागण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर मिरचीच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या मिरचीच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी अशा प्रकारे भरपूर अशा मिरच्या लागण्यासाठी या झाडाला वेळोवेळी खते देणे हे आवश्यक असतेच. पण त्याचबरोबर या झाडाला सूर्यप्रकाश, पाणी या दोन्ही गोष्टी देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे देखील तितकेच गरजेचे आहे. मिरचीच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी त्याला भरपूर ऊन मिळणे हे आवश्यक आहे. तर त्यासाठी जेव्हा आपण कुंडीमध्ये हे झाड लावतो तेव्हा ती कुंडी अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर म्हणजे कमीत कमी एक चार ते पाच तास एवढे तरी ऊन मिळणे हे आवश्यक आहे. तरच हे झाड चांगले वाढते आणि भरपूर मिरच्या लागतात. या झाडाला जर ऊन चांगले मिळाले नाही तर हे झाड चांगले वाढते, मात्र त्याच्यावरती मिरच्या ह्या अगदीच कमी लागतात आणि झाडावरती जर फुले आली तर ती देखील ऊन न मिळाल्यामुळे ही मिरचीमध्ये रूपांतर न होता ते गळायला सुरुवात होते. त्यामुळे हे या झाडाला भरपूर ऊन मिळणे हे आवश्यक आहे. मिरचीच्या झाडावरती कीड देखील ही लवकर लागते. त्यामध्ये झाडाची जी पाने आहेत ती वाकडी होणे, त्याचबरोबर झाडावरती जो पांढरा काळा मावा देखील आपल्याला जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळतो. तर त्यासाठी तुम्ही नीमतेलचा स्प्रे करू शकता किंवा आपल्या घरामध्ये ज्या कांद्याच्या साली असतात त्याच्यापासून पाणी तयार करून त्याचा स्प्रे देखील हा केला ते केला तरी देखील चांगला फायदा होतो. तर त्यासाठी ह्या ज्या कांद्याच्या साली आहेत त्या पाण्यामध्ये ह्या दोन दिवस भिजत ठेवायच्या आणि दोन दिवसानंतर जे तयार झालेले पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे आणि गाळून घेतल्यानंतर देखील त्या पाण्याचा डायरेक्ट तसाच फवारा न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून, म्हणजे एक मग पाणी तयार झाले असेल तर त्याच्यामध्ये अजून एक ते दीड मग हे साधे पाणी मिक्स करून नंतरच या पाण्याचा हा झाडावरती फवारा करायचा आहे. कांद्याच्या या उग्र वासामुळे झाडावरती जी कीड लागलेली आहे ती निघून जाण्यासाठी चांगला फायदा होतो. अशा प्रकारे कांद्याच्या सालीपासून पाणी तयार करून त्याचा संपूर्ण झाडावरती जर महिन्यातून एकदा जरी फवारा केला तर झाडावरती कीड ही लागत नाही किंवा लागली असेल तर ते निघून जाण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. कांद्याच्या सालीप्रमाणेच तुम्ही लसणाच्या सालीचा देखील हा वापर करू शकता. आता आपण मिरचीच्या झाडाला खत म्हणून आपल्या घरामधील ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ते म्हणजे हे ताक आहे. ताक हे झाडांच्या वाढीसाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण याच्यामध्ये जे कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात प वाढतातच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होतात. झाडावरचे पाने हिरवीगार तजेलदार होण्यासाठी देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. मात्र याचा वापर करताना देखील हा प्रमाणशीर करायचा आहे. म्हणजे एक कप जर आपण हे ताक घेतलेले असेल तर त्याच्यामध्ये अजून तीन ते चार कप हे साधे पाणी मिक्स करायचे आहे. ताकामध्ये आपण जी दुसरी वस्तू मिक्स करणार आहोत ती म्हणजे हा गूळ आहे. गूळ देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त असा आहे, कारण याच्यामध्ये जे आयर्न, मॅग्नेशियम, झिंक यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात. बऱ्याच वेळा आपल्या झाडावरील जे पाने आहेत ती पिवळी होऊन गळतात, तर याच्या वापरामुळे आपली झाडावरची जी पाने आहेत किंवा जी फुले आहेत ती गळणार गळणार नाहीत. कोणतेही खते आपण झाडांना जेव्हा देतो तेव्हा त्याचा वापर हा प्रमाणशीर करणे हे देखील तितकेच आवश्यक असते. तर आपण हे जे ताक घेतलेले आहे ते साधारण एक लिटर असेल तर त्याच्यामध्ये फक्त हा अर्धा चमचा जो गूळ आहे तो हा मिक्स करून हे खत तयार करून आपण झाडांना देणार आहोत. आता हे जे तयार केलेले खत आहे ते मिरचीच्या झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची. त्यामुळे आपण जी पण खते देतो ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि ती झाडाच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली गेल्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होते. त्याचबरोबर अशा मातीमध्ये आपली झाडे देखील ही चांगली वाढतात. आता आपण हे जे खत तयार केलेले आहे ते मिरचीच्या झाडाला हे किती प्रमाणामध्ये द्यायचे, तर एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या या मिरचीच्या झाडाला महिन्यातून एकदा फक्त एक मग या प्रमाणामध्ये या खताचा जर तुम्ही वापर केलात तर मिरचीच्या झाडाची वाढ चांगली होऊन झाड हे मिरच्यांनी अगदी लगडून जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.